नमस्कार. आज आपण एका अशा गडाबद्दल बोलणार आहोत ज्याला म्हणतात गडांचा राजा आणि राजांचा गड, अर्थात रायगड.
नमस्कार. हो, रायगड, मराठा साम्राज्याची राजधानी आणि केवळ राजधानी नाही तर एक मोठं प्रेरणास्थान.
बरोबर. आपल्याकडे जी माहिती आहे त्यातून आपण आज या किल्ल्याचा इतिहास, त्याची रचना आणि त्याचं महत्त्व काय आहे हे सगळं बघूया.
आणि त्याला हे जे नाव मिळालंय गडांचा राजा, ते का मिळालं हे पण उलगडेलच.
नक्कीच. चला तर मग सुरुवात करूया. अनेकांना हे माहीत नसेल कदाचित की याचं मूळ नाव रेरी होतं.
हो, रैरी. शिलाहार आणि यादव काळात तिथे फक्त एक लहानसा किल्ला होता, फार मोठा नाही.
आणि गंमत म्हणजे नंतर बहमनी आणि निजामशाही काळात त्याचा उपयोग मुख्यतः तुरुंग म्हणून केला गेला.
हो, म्हणजे विचार करा, जिथं कैदी ठेवले जायचे ती जागा पुढे राजधानी झाली. पण मग 1656 साली शिवाजी महाराजांनी हा किल्ला जिंकला आणि त्याचं नाव बदलून रायगड असं ठेवलं.
आणि राजधानीसाठी हीच जागा का निवडली असेल त्यांनी?
खूप विचारपूर्वक. एकतर हा किल्ला नैसर्गिकरित्या खूप सुरक्षित होता. उंच कडे, शत्रूला प्रवेश करणं जवळजवळ अशक्य.
बरोबर.
आणि दुसरं म्हणजे इथून कोकण आणि वरती देश म्हणजे पश्चिम घाट या दोन्ही महत्त्वाच्या भागांवर सहज लक्ष ठेवता येत होतं. सामरिकदृष्ट्या उत्तम जागा.
म्हणजे केवळ सुरक्षितता नाही, तर नियंत्रण ठेवण्यासाठी पण सोयीचं.
अगदी.
आणि मग किल्ला ताब्यात आल्यावर महाराजांनी जी पुनर्बांधणी केली ती तर अविश्वसनीयच. भव्य राजदरबार बांधला.
हो, जिथे सगळा राज्यकारभार चाले, न्यायनिवाडा होय.
मग ती दोन बाजूंना असलेली बाजारपेठ, म्हणजे आर्थिक उलाढालीचं केंद्रच तयार केलं तिथे.
होळीचा चौक होता सामाजिक कार्यक्रमांसाठी आणि पिण्याच्या पाण्याची सोय तो गंगासागर तलाव.
आणि भक्कम तटबंदी, शिवाय त्या तोफा, हुलक, नारायण, दुर्गा.
संरक्षण अगदी चोख ठेवलं होतं.
मग आला तो मराठा इतिहासातला सुवर्णक्षण, 6 जून 1674, शिवराज्याभिषेक सोहळा.
तो क्षण म्हणजे केवळ एक राज्याभिषेक नव्हता तो. महाराजांनी स्वतःला छत्रपती ही उपाधी घेतली.
काशीचे पंडित आले होते, गागाभट्ट.
हो, त्यांच्या हस्तेही विधी पार पडला. हजारो लोक साक्षीला होते. त्या काळात स्वतःला बादशाह किंवा सुलतान म्हणवण्याची पद्धत होती, पण छत्रपती म्हणजे प्रजेचा पालक, एका स्वतंत्र सार्वभौम राज्याचा प्रमुख, हा एक खूप मोठा संदेश होता.
स्वराज्याचा संकल्प पूर्णत्वाला गेला त्या दिवशी.
अगदी.
किल्ल्याची रचना पाहिली तरी थक्क व्हायला होतं. तो मुख्य दरवाजा, महादरवाजा किती भव्य आहे.
हो ना, आणि तो राजवाडा साधारण 13-35 मीटर लांब आणि 60 मीटर रुंद.
विचार करा, त्या काळात किती भव्य असेल.
आजही आपण बाजारपेठेचे ते दुतर्फा अवशेष बघू शकतो.
आणि पाण्याची व्यवस्था, मला वाटतं 24पेक्षा जास्त टाक्या गडावर होत्या.
हो, आणि त्या वर्षभर पाणी पुरवायच्या म्हणे. हे जलव्यवस्थापन कसं साधलं असेल त्यांनी तेव्हा?
आश्चर्य आहे.
खरंच, त्या काळातलं उत्कृष्ट अभियांत्रिकीचं उदाहरण आहे ते. संपूर्ण बांधकाम सांद्र दगडातलं आहे, मजबूत.
संरक्षणासाठी उंच तटबंदी, जागोजागी टेहळणी बुरुज.
हो, आणि मग तकमक टोक नावाचा तो कडा. हो, म्हणतात की तिथून गुन्हेगारांना शिक्षा म्हणून ढकलून द्यायचे.
असं सांगितलं जातं, हो. आणि अर्थातच हिरकणी बुरुजाची गोष्ट.
हो, हिरकणीची गोष्ट. काय कथा आहे ती. गडावर दूध विकायला आलेली एक सामान्य स्त्री.
हिरकणी तिचं नाव.
हो, आणि सूर्यास्ताला दरवाजे बंद झाले, ती गडावरच अडकली.
पण तिचं बाळ खाली गावात होतं, एकटं.
आणि त्या बाळाच्या ओढीने, आईचं प्रेम म्हणतात ते हेच, रात्रीच्या अंधारात जीव धोक्यात घालून ती एका अत्यंत अवघड कड्यावरून उतरून खाली गेली.
अविश्वसनीय धाडस.
हे जेव्हा महाराजांना कळलं, तेव्हा त्यांनी फक्त तिचं कौतुक नाही केलं, तर तिच्या त्या धैर्याचा सन्मान म्हणून तिथे बुरुज बांधला.
आणि त्याला तिचं नाव दिलं, हिरकणी बुरुज. एका सामान्य स्त्रीच्या मातृत्वाचा आणि धाडसाचा केवढा मोठा गौरव!
ही गोष्ट महाराजांची न्यायप्रियता आणि सामान्य माणसांविषयीची कळकळ दाखवते.
अगदी. पण पुढे महाराजांचं निधन 3 एप्रिल 1680 रोजी रायगडावरच झालं आणि त्यानंतर
हो, 1689मध्ये मुघलांनी किल्ला जिंकला. फितुरी झाली म्हणतात.
हो, जुल्फिकार खान. महाराणी येचूबाई आणि युवराज शाहूंना कैद केलं गेलं. किल्ला मुघलांच्या ताब्यात गेला.
पण त्याचं महत्त्व काही कमी झालं नाही.
नाही, अजिबात नाही. आणि पायथ्याचं पाचाळ गाव, जिथे राजमाता जिजाऊंचं वास्तव्य होतं काही काळ, तो इतिहास आजही तिथे जिवंत आहे.
खरंय. आज तर रायगड फक्त एक किल्ला उरला नाहीये, तो आपल्या राष्ट्रीय अस्मितेचं प्रतीक आहे.
बरोबर. दरवर्षी तिथे शिवजयंती आणि विशेषतः 6 जूनला शिवराज्याभिषेक दिन सोहळा खूप मोठ्या उत्साहात साजरा होतो.
हो, हजारो शिवभक्त तिथे जमतात. अनेक संस्था, सरकार त्याच्या संवर्धनासाठी काम करत आहेत.
पर्यटकांसाठी, अभ्यासकांसाठी एक अत्यंत महत्त्वाचं स्थळ आहे हे.
तर या सगळ्या माहितीवरून हे स्पष्ट होतं की रायगड म्हणजे फक्त दगड नाहीत.
नाही, अजिबात नाही.
तो शिवाजी महाराजांची दूरदृष्टी आहे, मराठ्यांचं शौर्य आहे, त्यांचं प्रशासन कौशल्य आहे आणि स्वराज्याची मूल्य आहेत.
त्याची प्रत्येक वास्तू, प्रत्येक बुरुज, प्रत्येक कथा आजही आपल्याला काहीतरी सांगून जाते, प्रेरणा देते.
बरोबर, खरंच. आणि जाता जाता एक विचार मनात येतोय की एका किल्ल्याने केवळ राजधानी म्हणून नाही, तर एका संपूर्ण साम्राज्यासाठी एक नैतिक आणि प्रेरणादायी आधारस्तंभ म्हणून इतकी महत्वाची, इतकी चिरस्थायी भूमिका कशी बजावली असेल, याचा विचार करायलाच हवा.
नक्कीच विचार करण्यासारखा मुद्दा आहे हा.